नमस्कार, मी सोमेश्वर डोंगरे, तुम्हाला nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदांची भरती कोणकोणत्या जिल्ह्यात निघालेली आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच तुमच्या जिल्ह्यात अंगणवाडीची भरती आली की नाही आली हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की अंगणवाडी मदतनीस याच पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याची पण जाहिरात आलेली आहे, नंतर नागपूर जिल्ह्याची पण जाहिरात आलेली आहे, सोलापूर जिल्ह्याची पण आलेली आहे, नंतर अकोला वाशिम जिल्ह्याची पण आलेली आहे, तसेच सांगली जिल्ह्याची पण या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर आता एका जिल्ह्यामार्फत आपल्या सेविकेचे पण पदे या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत सध्या अंगणवाडी भरती कुठे कुठे सुरू आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी अहिल्यानगर, तर अहिल्यानगरमध्ये पण या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्रता आणि वयोमर्यादा सारखीच आहे आणि याची अंतिम तारीख जी आहे 18 फरवरी, 18 फरवरीपर्यंत तुम्हाला जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. ठीक आहे, 18 फरवरीची अंतिम तारीख आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. 11 ते सायंकाळी 5 दरम्यान तुम्ही आपला जो अर्ज हा जमा करू शकता. तर या ठिकाणी शेजूळ गल्ली नेवासा एक जागा आहे, अहमदनगर पदाचं नाव आहे मदतनीस, अहिल्यानगर जामखेड एक जागा. ठीक आहे, तर या ठिकाणी अंगणवाडीची नावं दिलेली आहे आणि तुम्ही जर या अंगणवाडी क्षेत्राअंतर्गत रहिवासी असाल तरच तुम्ही आपला अर्ज भरू शकता. नंतर आहे जिल्हा सांगली, यामध्ये पण भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे मदतनीस आणि याची अंतिम तारीख जी आहे सांगलीची ते आहे 21 फरवरी. 21 फरवरी सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला जो अर्ज आहे हा महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी जिल्हा सांगली या ठिकाणी जमा करायचा आहे. आणि या ठिकाणी नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतचे नाव दिलेलं आहे. तुम्ही जर या अंतर्गत रहिवासी असाल तरच तुम्ही आपला अर्ज हा भरू शकता. ठीक आहे, याची अंतिम तारीख आहे 21 फरवरी. पात्रता आणि वयोमर्यादा ही सारखीच आहे. या ठिकाणी असा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. ही जी जाहिरात आहे नाशिकची आहे. नाशिकमध्ये बघा अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या दोन्हीची भरती निघालेली आहे. बघा, नाशिकमध्ये सिन्नर, चांदवड, दिंडोरी, कळवण, सुरगाणा, इगतपुरी, देवळा, निफाड यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची भरती निघालेली आहे. तर सेविकेच्या एकूण 4 जागा आहे आणि मदतनीसच्या एकूण 11 जागा आहे. आणि अंगणवाडी केंद्राचे ठिकाण, हे अंगणवाडी केंद्राचे ठिकाण दिलेलं आहे. या अंतर्गत तुम्ही रहिवासी असणे गरजेचं आहे. या अंतर्गत जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्ही आपला अर्ज दिलेल्या पत्त्यावर जमा करू शकता. अंगणवाडी सेविके 4 जागा आहे नाशिकमध्ये आणि मदतनीसची 11 जागा आहे. तर नाशिकची अंतिम तारीख आहे त्या 18 फरवरी. 18 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पाठवू शकता, जमा करू शकता. 18 फरवरीची अंतिम तारीख आहे. जर आपण अर्ज दिलेला आहे, हा अर्ज व्यवस्थित वाचूनच भरायचा.
या ठिकाणी पाहिलेला आहे सध्या कोणकोणत्या जिल्ह्यात भरत्या निघालेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती, अकोला, वाशिम जिल्ह्याबाबतची माहिती पाहिलेली होती. ते व्हिडिओ तुम्ही पाहिलं नसेल ते आपल्या युट्यूबवर जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. लक्षात ठेवायचं, संपूर्ण जिल्ह्यामध्ये भरती निघणार आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये पण निघणार आहे, तर शहरी विभागामध्ये पण भरती निघणार आहे. तर आता जर तुम्हाला यावर चौकशी करायची असेल तर तुम्ही आपल्या संबंधित जे ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता किंवा तालुक्या लेवलवर महिला बाल विकासचं ऑफिस असते त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकता किंवा महानगरपालिका अंतर्गत महिला बाल विकासचं ऑफिस असते त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही चौकशी करू शकता. तुमच्या गावामध्ये भरती येणार की नाही येणार त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला माहिती पडून जाईल. तसेच प्रत्येक कार्यालयाची एक वेबसाईट आहे. समजा अमरावतीची वेबसाईट आहे amravati.gov.in, अकोलाची वेबसाईट आहे akola.gov.in, कोल्हापूरची वेबसाईट kolhapur.gov.in. ही जी वेबसाईट असते अशाच प्रकारची वेबसाईट प्रत्येक जिल्ह्याची आहे. या वेबसाईटवर पण तुम्ही आपली जाहिरात सर्च करू शकता, पाहू शकता. लक्षात ठेवायचं, हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरती येणार आहे. तर काही जिल्ह्यामार्फत आपल्या भरतीला सुरुवात पण केलेली आहे आणि उर्वरित जिल्ह्याची जी भरती आहे येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये येऊन जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.